नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
सुजात आंबेडकरांचा अवमान, वंचित बहुजन आघाडीचा अहिल्यानगरात आक्रोश. तोंड काळं करू. सुमित वर्माच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचा संतप्त इशारा, प्रशासनाला कडक कारवाईची मागणी. अहिल्यानगर प्रतिनिधी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा मुलगा युवा नेते सुजात आंबेडकर यांच्याविषयी सुमित संतोष वर्मा या मनसे कार्यकर्त्याने फेसबुकवर केलेल्या अवमानकारक पोस्ट विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी अहिल्यानगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मार्केटयार्ड चौकात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंचित बहुजन आघाडी व भीमसैनिकांनी संताप व्यक्त केला. सुमित वर्मा हा व्यवसायाने सोनार असून त्याने फेसबुकवर ही सुजाता आंबेडकर असा अवमानकारक उल्लेख करत पोस्ट केली होती. या पोस्टमुळे समाजातील समस्त भीमसैनिकांच्या भावना तीव्रतेने दुखावल्या गेल्या आहेत. निवेदन कोतवाली पोलीस ठाण्यात शहराध्यक्ष हनीफ शेख यांच्या नेतृत्वाखाली सादर करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश साठे, शहराध्यक्ष हनीफ शेख, जिल्हा महासचिव प्रसाद भिवसने, फिरोज पठाण, बंडू आव्हाड, अमर निर्भवने, रवींद्र कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी सुमित वर्मा विरुद्ध कठोर आणि तातडीची कायदेशीर कारवाई करण्याची स्पष्ट मागणी केली आहे. शहराध्यक्ष हनीफ शेख यांनी म्हटले, या प्रकारच्या वक्तव्यांना बळी दिला गेला तर समाजात मतभेद निर्माण होऊ शकतात. त्यामुळे प्रशासनाने कडक कारवाई करून उदाहरण ठरवावे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की यापूर्वीही या व्यक्तीने महात्मा गांधीविषयी आक्षेपार्ह पोस्ट केली होती, त्यामुळे समाजात मतभेद निर्माण करण्याचा हाच हेतू असल्याचे त्यांना शंका आहे. शेवटी उपस्थित भीमसैनिकांनी जय भीम, जय संविधान अशा घोषणांसह निषेध नोंदविला आणि प्रशासनाकडे तातडीची दखल घेऊन योग्य पावले उचलण्याची मागणी केली.
दिनांक 25/10/2025 रोजी मनसेचा एक पदाधिकारी आहे सुमित वर्मा नावाचा, त्याने फेसबुकवर सुजात दादा आंबेडकरांचे यांच्या नेतृत्वाखाली जो काही 24 तारखेला औरंगाबाद RSS कार्यालयावर जो मोर्चा निघाला होता, त्या मोर्चाच्या संदर्भात त्या अनुषंगाने त्याला अनुसरून त्यांनी पोस्ट केली होती की ही सुजाता आंबेडकर ऐन निवडणुकीच्या टायमालाच निघते आणि RSS संघासारखं यांनी समांतर संघटना जातीविरहित बांधून दाखवत आणि पावसाळ्यातच उड्या मारतात, असं त्यांनी वक्तव्य म्हणजे आक्षेपार्ह पोस्ट केली होती. या पोस्टवर आम्ही त्याला फोन करून त्या चौकशी केली, म्हणलं अरे बाबा तू का हे केलंय, तर त्याने सांगितलं 15 मिनिटात फोन करतो. त्यांनी आजपर्यंत कोणत्याही कार्यकर्त्याचा फोन उचलून त्याला खुलासा केला नाही. आम्ही त्याला संविधानाच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने त्याला सांगितलं की तू फेसबुक पोस्टवर लाईव्ह किंवा लेखी पत्र देऊन तू माफी माग, तू आंबेडकर घराण्याचा अवहेलना केलेली आहे, आमच्या भावना दुखावलेल्या आहेत, समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत, पण त्यांनी अद्यापर्यंत तसं काहीच केलेलं नाही. का मग काल आम्ही रविवारच्या दिवशी कोतवाली पोलीस स्टेशनला आम्ही पत्र दिलं, रितसर पत्र दिलं की आम्ही त्याच्या दुकानी जाऊन त्याला का निषेध काळापासून आणि त्याचा निषेध करणार आहोत. तर आज आम्ही समस्त भीमसैनिक, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, आमचे आंबेडकर गटाचे नेते बंधुभाऊ आव्हाड यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही स्वाभिमानी आंबेडकरवादी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वर्मा ज्वेलर्स येथे जाऊन सुमित वर्माला आम्ही काळा फासणार आहोत आणि त्याचा निषेध व्यक्त करणार आहोत. अजूनही वेळ गेलेला नाहीये. आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो, उद्या कदाचित आमच्या महिला आघाडी असेल, युवा वर्ग आघाडी असेल, हे प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक ठिकाणी आज निवेदन देणार आहेत आणि त्या गोष्टीचा निषेध करणार आहेत. आणि येणाऱ्या काळात जर पोलिसांनी याच्यावर कारवाई जर नाही केली, अशा मनुच्या पिल्लावर जे आहेत हे कायमस्वरूपी शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये महापुरुषांच्या नावाने किंवा त्यांच्या घराण्याच्या बाबतीत बोलून नुसता अशांतता पसरवण्याचा कट रचत आहेत. त्याच्यामुळे आमची परिपूर्ण म्हणजे पोलीस प्रशासनाला मागणी आहे की त्यांच्या अशा हे जे मनुष्य पिल्लावर आहेत सुमित वर्मा सारखे, यांच्यावर तात्काळ अॅट्रॉसिटी प्रमाणे आणि भावना दुखावल्याप्रमाणे या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी आज आम्ही प्रखर मागणी करीत आहोत. नाही, पोलीस स्टेशनला जाणार आहे आम्ही. इथून पोलीस स्टेशनला जाऊन नंतर आम्ही पोलिस PI संबंधित PI साहेबांशी चर्चा करणार आहे. जर आमचं मनाचं समाधान नाही झालं तर प्रत्येक भीमसैनिक स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, या राज्यामध्ये संविधानाचं राज्य आहे, या अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याला जे वाटेल योग्य वाटेल ते त्या पद्धतीने ते सुमित वर्माचा कार्यक्रम करतील.
गेल्या 2-3 दिवसापासून नगरमधील सुवर्ण व्यापारी सुमित वर्मा यांनी जे काल परवा जे सुजातदादा आंबेडकर यांच्याविषयी जी गरळ ओकली, त्याला माझं एकच सांगणं आहे, तू जर खरं तुझ्या बापाने जर तुला काढलं असेल तर तू चौकात येऊन माफी माग. जर तू माफी मागितली नाही तर तुला समस्त भीमसैनिक काय आहे हे तुला दाखवून देतील. तुला जर एवढा जर RSS चा पुरवठा येत असेल तर तू RSS ला विचार, त्यांना तिरंगा पसंत आहे का, त्यांना आंबेडकरवादी जनता पसंत आहे का? गेल्या कित्येक दिवसापासून त्यांनी जो भारताचा तिरंगा आहे तो त्यांच्या RSSच्या कार्यालयावर फडकावला का, हे आधी त्यांनी पाहावं आणि मग देश हिताच्या गप्पा कराव्या. या मनसेनी त्याला मनसेमध्ये त्याला झिरो किंमत आहे. अशा या सुम्या वर्माला जर त्यांनी जर जाहीर माफी मागितली नाही तर त्याला मी Republican Party of India Ambedkar पक्षातर्फे त्याला त्याची जागा दाखवून देऊ, एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आचारांना प्रथमतः त्रिवार वंदन. या ठिकाणी अहमदनगरमध्ये या वर्मा नावाच्या एका व्यक्तीने, एका मनुवाद्याने सुजात आंबेडकर साहेबाविषयी जे काही अनुद्गार काढलेले आहेत, जे काही गलिच्छ बोलणं केलेलं आहे, तर या सर्व घटनेमुळं आंबेडकरी जनता ही नाराज झालेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी सर्व एकत्र आलेलो आहे आणि SP साहेबांना भेटून त्या व्यक्तीला या संदर्भात अटक व्हावी किंवा त्यांनी माफी मागावी ही आमची सदिच्छा आहे आणि त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन ते करावं असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.